नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय narayandharap लिखित भयकथा आणि गूढकथा संग्रह maifal. आपली आजची यातली तिसरी कथा आहे. कथेचं नाव आहे ekahivalisandhyakali. एखादा माणूस द्विधा परिस्थितीत अडकला किंवा त्याला आता कळतच नाही की खरं काय आणि खोटं काय आणि आता आपण त्याच्यावर काय ॲक्शन घेणं अपेक्षित आहे, तर काय होईल हे ऐकूयात आपल्या आजच्या कथेत. ऐकूयात ekahivalisandhyakali. फिरत्या विक्रेत्याचं आयुष्य म्हणजे डॉग्स लाईफ. जो त्यातून गेलेला नाही त्याला नुसत्या शब्दांनी काहीही कल्पना येणार नाही आणि जो त्यातून गेलेला आहे त्याला एका शब्दानंही काही सांगायची आवश्यकता नाही. त्या दुपारच्या उन्हातल्या चकरा, ते जिन्यांचे चढ उतार, घंटा वाजवल्यावरची ती दारावरची अस्वस्थ अधीरता, दाराच्या चिंचोळ्या फटीतून डोकावणारे ते त्रासिक चेहरे आणि ते तुटक नकार. पण त्यांना तरी दोष कसा द्यायचा? दुपारच्या वेळी सेल्समनच्या वेशाने घरात प्रवेश मिळवून एकट्या दुकट्या बायकांना लुबाडल्याची उदाहरणं कमी आहेत का? पण जाऊ द्या, ते रामायण संपायचंच नाही. देशमुख त्या दिवशीच्या यादीतला शेवटचा कॉल. त्या सर्व दिवसात एकही ऑर्डर बुक झाली नव्हती. जणू काही कोणालाच geysers, water heaters, immersion heaters, fan hall elements, infrared दिवे यांची गरजच नव्हती. तरी मी हे पत्ते अगदी निवडून काढले होते. हा, नवीन तयार झालेल्या सोसायट्या, अपार्टमेंट हाऊसेस, फ्लॅट्स. पण एखादा दिवस असाच जातो. आता हा शेवटचा कॉल. कॉलनीतलं शेवटच्या रस्त्यावरचं शेवटचं घर, देशमुख. दार उघडलं ते सुमारे 40च्या एका स्त्रीने. बहुधा मिसेस देशमुखच. चेहऱ्यावर नेहमीच हास्य आणीत मी म्हणालो, मिसेस देशमुख नमस्कार, मी आगाशे, NEP कंपनीचा मी प्रतिनिधी. आमचं पत्र आपल्याला मिळालंच असेल. बोलता बोलता मी त्यांचं निरीक्षण करीत होतो. मिसेस देशमुखांचा बांधा चांगला होता, वर्णही उजळ होता, पण डोळ्यांत एक अनिश्चिततेची, बावरेपणाची छटा होती. त्यांचं माझ्या शब्दांकडे कितपत लक्ष होतं कोणास ठाऊक. पण मध्येच त्या म्हणाल्या, या ना या, बाहेर उभे का? बरं झालं तुम्ही आलात ते. खरं म्हणजे मला क्षणभर प्रश्नच पडला आत जावं की नाही याचा, कारण त्यांचे शब्द माझ्या बोलण्यापेक्षा वेगळ्याच संदर्भात असावेत अशी शंका येत होती. तरीही मी आत गेलो. कोणी सांगावं, एखादी 300-400ची ऑर्डर बुक व्हायची. त्यांनी दाखवलेल्या सोफ्यावर बसून मी माझी केस गुडघ्यावर ठेवली, उघडली आणि आतील सचित्र फोल्डर काढता काढता माझी नेहमीची रेकॉर्ड सुरू केली. आमची अनेक मॉडेल्स आहेत मिसेस देशमुख. सर्वांच्या आवडीनिवडी सर्व काही डोळ्यांसमोर ठेवून ती डिझाईन केलेली आहेत.
मी वर त्यांच्याकडे पाहिलं. त्या एकदा माझ्याकडे एकदा दाराकडे पाहत होत्या. हातात साडीचा पदर होता, तो कुस्करत होत्या. ओठ दातांखाली दाबून धरलेले होते. त्या एवढ्या उत्तेजित कशानं झाल्या होत्या? बहुतेक आजच ते होणारसं दिसतं. त्या मध्येच एकदम बोलल्या. हां, काय म्हणालात? मी बोलणं मध्येच थांबवून विचारलं. मी म्हणत होते, आजचाच दिवस साधणार. ते आजच उरकणार. त्यांना आजच उरकायला हवं, पुन्हा संधी मिळायची नाही. कोण उरकणार? काय उरकणार? तुम्ही कशाबद्दल बोलतात? मी संपतरावांबद्दल. संपतराव माझे यजमान. मी त्यांच्याशी बोलू म्हणता? ते केव्हा येतील घरी परत? आता त्यांची यायची वेळ झालीच आहे. पण अर्थात तुम्ही इथे असताना ते काहीच करणार नाहीत. तुम्ही जाईस्तोवर थांबतील, मग करतील. त्यांची माझ्याकडे पाठ होती. त्या खिडकीबाहेर पाहत होत्या. मी शब्दांसाठी सहसा अडत नाही, पण ही त्यातली एक वेळ होती. मला कशाचा बोध होत नव्हता. मिसेस देशमुख, कदाचित ही वेळ तुम्हाला गैरसोयीची असेल. मी आता यायलाच नको होतं. श्रीयुत देशमुख असतानाच मी येईन ना. मी कागद परत केसमध्ये घालत होतो तेवढ्यात त्या माझ्याकडे वळल्या. तुम्ही ते टाळू शकाल. तुम्ही त्यांना रोखू शकाल. त्या घाईघाईने बोलत होत्या. तुम्ही हजर असताना काही करायची त्यांना संधीच मिळणार नाही. कोणाला रोखायचं? काय टाळायचं? तुम्ही कोणासंबंधी बोलता आहात? मिसेस देशमुख हसल्या, पण किंचाळीपेक्षाही भयानक हास्य. <laughs> संपतरावांना, माझ्या यजमानांना, त्यांच्या मनातून माझा जीव घ्यायचा आहे त्यांना. कसले धक्का देणारे शब्द आणि किती अनपेक्षित. का त्या माझी थट्टाच करत होत्या? ते त्यांचं हसणं. कोणाचे स्वभाव कसे असतात काय सांगणार? जोक करतात ना तुम्ही? तुमचा वेळ घेतल्याबद्दल रागावला असाल, पण छे छे, ही थट्टा नाही, अजिबात थट्टा नाही. पण तुमचा विश्वास कसा बसणार माझ्या शब्दांवर? पोलिसांचा सुद्धा बसला नव्हता. हे संपतराव माझे यजमान फार फार हुशार आहेत. म्हणजे कसं ते मग सांगते. आधी सांगा, आजची त्यांना शेवटची संधी आहे. तुम्ही थांबाल का? मला मदत कराल का? त्या तशाच एका खुर्चीत बसल्या आणि मोठ्या अपेक्षेने माझ्याकडे पाहायला लागल्या.
देशमुखबाई, तुम्हाला जर खरोखरच मदतीची जरुरी असती तर मी काहीही केलं असतं, पण असल्या थट्टेला काही अर्थ आहे? मी जातो, मला ऑफिसात रिपोर्ट द्यायला हवा. हवं तर पुन्हा येईन, स्वतः देशमुख घरात असतील तेव्हा. खरं म्हणजे मला तिथून केव्हा एकदा पाय काढीनसं झालं होतं. मी थट्टा करीत नव्हते, पण तुमचा तरी विश्वास कसा बसणार ना? जा, तुम्ही जा. तुम्हाला कशी थांबवू? जे व्हायचं ते होणारच आहे, ते थोडंच टळणार आहे. आवाजात केवढी निराशा, केवढी विफलता, केवढी असहाय्यता. त्या कदाचित खरंही सांगत असतील. निदान ऐकायला तरी काय हरकत होती? त्यांच्या मनात असा विचार काय यावा? मी परत खाली बसत विचारलं. त्यांची एक मैत्रीण प्रियसी आहे, त्या दोघांना मला वाटेतून दूर करायचंय. घटकाभर समजा त्यांचं काही प्रकरण आहे, तरी त्याचा अर्थ असा नाही ना होत की त्यांच्या मनात तुम्हाला दगा द्यायची काही कल्पना आहे. तिचं एक पत्र माझ्या हाती लागलं. तिने लिहिलं होतं की सगळा बेत पार पडला तरी ती लगोलग इथं काही राहायला येणार नाही, लोकांना संशय येईल. पण तुमच्या हाती पत्र पडलं आणि शिवाय तुम्ही पोलिसात गेलात हे त्यांना समजल्यावर मग तर काहीच करायची त्यांची हिंमतच होणार नाही ना. मी पत्र वाचताना यांनी मला पाहिलं. माझ्या हातातलं एक पत्र काढून घेत ते म्हणाले, पत्रानं काही फरक पडायचा नाही, लोकांना वाटणार आहे की मी आत्महत्याच केली आहे. आणि मी पोलिसांकडे गेले हो, तिथंही त्यांनी दुर्लक्षच केलं. संपतराव आधीच पोलिसांकडे गेले होते आणि त्यांना माझ्या येण्याची, मी काय बोलणार आहे याची यांनी पूर्वसूचना दिली होती. पोलीस नुसते तोंड देखलं होला हो करत होते. आणि मुख्य म्हणजे पत्राचा पुरावा माझ्यापाशी नव्हता. नुसत्या शब्दांना काय अर्थ होता? छे, माझा अविश्वास त्या एका उद्गारात पुरेसा ध्वनित झाला होता. त्यांच्या डोळ्यांत पाणी तरळायला लागलं होतं. अशी अवस्था. थांबायलाच हवं. त्याचं काय आहे? त्या खाली पाहत म्हणाल्या, मी मागे एकदा खरंच एकदा माझा जीव द्यायचा प्रयत्न केला होता. आमचं 5 महिन्यांचं बाळ एकाएकी गेल्यावर मला मेंटल हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागलं होतं, दोनदा. माझ्या मनातले विचार नक्कीच माझ्या चेहऱ्यावर दिसले असले पाहिजेत. अहो, आता माझ्यात काहीही दोष नाही, खरंच देवाशपथ सांगते. पण यांनी पोलिसांना सगळा इतिहास सांगितला होता. ते मला ठार मारणार आहेत असा मला भ्रम होतो असंही त्यांनी पोलिसांना सांगितलं होतं. पोलिसांनी नुसतं हो हो केलं आणि मला घरी आणून सोडलं. सगळे कल्पनेचे चाळे ते मला सांगत होते. तुम्हालाही असंच नाही का वाटत? म्हणजे म्हणजे रोजच्या आयुष्यात?
मला माहीत होतं तुमचा विश्वास बसणार नाही. त्यांनी तो कटच असा शिताफीने रचलाय. म्हणजे आज त्यांना त्यांची संधी मिळणार. हताश आवाज. पुन्हा ते शब्द, आज, आजचा दिवस. आज का? उद्या का नाही? परवा का नाही? मी विचारलं. मागच्या खोलीत एक भाडेकरू आहेत. ते एक दिवसासाठी गावाला गेलेत. ते उद्या परत येणार आहेत. मग कसं जमणार? मी त्यांनाही सांगितले. त्यांचाही माझ्या शब्दांवर विश्वास नाही. पण ते केवळ शेजारी असतात एवढं पुरेसं आहे. ते असताना यांना काही करता यायचं नाही. पण आजची रात्र मी एकटीच आहे. आजच त्यांना संधी आहे. माझा त्यांच्या शब्दांवर विश्वास बसला होता. केवळ शब्द म्हणून नाही हा. त्यांचं वागणं, त्यांचा इतिहास, आसपासची परिस्थिती, योगायोग. योगायोग काही मर्यादेपर्यंतच घडतात. दाराबाहेर स्कूटर थांबल्याचा आवाज आला. घड्याळाकडे पाहत त्या म्हणाल्या, अगं बाई, आज ते लवकरच परत आले की. मी एकटी नाही हे पाहिलं की मग त्यांना चांगला धक्का बसणार आहे. दाराचा आवाज होताच आम्ही दोघांनी तिकडे पाहिले. संपतराव आत आले आणि मला तरी ते खुनशी दगाबाज वाटले नाहीत. 50शी जवळचं जर असं स्थूल शरीर, बराच सावळा रंग, डोक्यावर टकलाची सुरुवात, चांगला मॅनिला आणि पॅन्ट. लवकरच संपला आज. ते दोघांकडे पाहत म्हणाले, हे हे काय नाव हो तुमचं? मी विसरूनच गेले. त्या म्हणाल्या, आगाशे, HEP कंपनीचा रिप्रेझेंटेटिव्ह. मी हात पुढे केला. ओ हो हो हो, आठवलं, ते हीटर्स वगैरे नाही का? त्यांनी माझा हात हातात घेतला. आता एखाद्याला कसं विचारायचं की बाबा तू काय तुझ्या बायकोचा खून करायचा ठरवलायस का? मिसेस देशमुख मात्र माझ्याकडे अपेक्षेने पाहत होत्या. मग काय, हिने काही ऑर्डर दिली की नाही? संपतराव मोठ्याने हसले. थोडंसं बोलणं झालं, पण तुम्ही आल्याखेरीज. मी गप्प बसलो. माझ्या शब्दांकडे माझं लक्ष नव्हतं. मिसेस देशमुख खाली मान घालून बसल्या होत्या. आपण असं करू, बाथरूम किचन पाहू, मग काही ठरवता येईल. या ना. हसत हसत त्यांनी आत जाणारा दरवाजा उघडला. मी त्यांच्या मागोमाग स्वयंपाकघरात आलो. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आता गेलं होतं. त्यांनी दार मागे लोटून घेतलं. आगाशे नाही का? आगाशे ही तुमच्यापाशी काही बोलली का? म्हणजे कशाबद्दल? काही खासगीतलं, माझ्या संबंधात समजा? हो, त्या काही सांगत होत्या खऱ्या.
मी काही कट रचलाय असंच की नाही? निर्लज्जपणाची ही सीमाच. हे पहा संपतराव, मी स्पष्टच बोलतो. तुमच्या पत्नीनं मला सांगितलंय की तुम्ही तिचा जीव घ्यायचा कट रचलाय. तिचा मृत्यू तुम्ही आत्महत्या भासवणार आहात. पोलिसांची अशी कल्पना आहे की तुमच्या पत्नीचं डोकं ताळ्यावर नाहीये आणि नंतर तुमची प्रेयसी या घरातली तुमच्या पत्नीची जागा घेणार आहे. संपतरावांचा चेहरा गंभीर झाला होता. ते स्वयंपाकघरात इकडे तिकडे पाहत होते. वरवंट्याने नाहीतर सुरीने माझाही खात्मा करायचा तर त्यांचा विचार नव्हता ना? आगाशे, माझ्या पत्नीच्या वेड्या विद्रा बरळण्याचा तुम्हाला त्रास झाला. सॉरी. ती प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याला हे सर्व सुनवत असते. पण ते सर्व. संपतराव, तुमच्या पत्नीच्या शब्दांवर माझा विश्वास बसलाय. पण आगाशे, असं पहा. पण मी त्यांना बोलूच दिलं नाही. त्यांच्या शब्दांवर माझा विश्वास बसला आहे, मी पुन्हा ठामपणे म्हणालो. संपतराव काही क्षण स्तब्ध झाले आणि मग पॅन्टच्या खिशातली डायरी काढून तिच्यातली पानं चाळून आतला एक सुटा कागद त्यांनी माझ्या हातात दिला. कागद हातात घेता घेता मी वर त्यांच्याकडे पाहिलं. त्यांचेही डोळे गहिरे झाले होते. संपतरावांनी माझ्या हातात दिलेला कागद म्हणजे एक पत्र होतं. वरती मनसुखलाल मेमोरियल ट्रस्ट मेंटल हॉस्पिटलचे छापील लेटर हेड होते. उजव्या हाताला ऑनररी डॉक्टरांची यादी होती. त्यातली कितीतरी नावं सुविख्यात होती. पत्र हातानं लिहिलं होतं. शाई विटली होती, ओळी फिक्कट झाल्या होत्या, पण सहज वाचता येत होत्या. संपतराव देशमुख यांच आपल्या पत्नी सौ शशिकला देशमुख यांची आम्ही संपूर्ण तपासणी केली आहे. आपल्याला कळवताना खेद होतो की त्यांची मानसिक अवस्था आता पूर्वीपेक्षा जास्तच खालावली आहे. त्यांच्या डिप्रेशनबद्दल मी मागच्या भेटीत तुमच्याशी चर्चा केलीच होती. आता त्यांना पर्सिक्युशन मॅनियाचा विकार जडला आहे. आपल्या पत्नीला घरीच आपल्या नजरेसमोर ठेवण्याची तुमची इच्छा ही त्यांच्याबद्दलच्या प्रेमातूनच जन्माला आली आहे हे मी समजू शकतो. पण माझे असे स्पष्ट मत आहे की सौ देशमुख यांना ट्रीटमेंटसाठी हॉस्पिटलमध्येच ॲडमिट करणे आवश्यक आहे. या सोमवारपासून त्यांना परत त्यांची पूर्वीचीच खोली देण्याची मी व्यवस्था करतोय. सौ देशमुखांना घेऊन आपण या सोमवारी सकाळी 10 वाजता आमच्या कार्यालयात आलात तर सोयीचे होईल. त्याचवेळी त्यांच्या केसची तुम्हा दोघांशी सविस्तर चर्चा करता येईल. कळावे आपला इत्यादी. खालची सही वाचता येत नव्हती, पण त्यापुढे डिग्र्यांची रांगच्या रांग होती. संपतरावांनी पत्रासाठी हात पुढे केला. मघाशी माझा सौ शशिकलाबाईंवर पुरा विश्वास बसला होता. आता मात्र त्या विश्वासावर बर्फाचं पाणी पडून तो पार भिजला होता. मी जरा वरमून म्हणालो, संपतराव, मला काही बोलावं सुचतच नाही.
आगाशे, संपतराव माझ्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, शशिकलाच्या सांगण्यावर विश्वास ठेवणारे तुम्ही काही पहिलेच नाही आहात. अर्थात त्यात तुमचा सुस्वभावीपणाच दिसतो. अर्थात तिच्या शब्दांत बोलण्यात काहीही काहीही नाही. ते जरा वेळ गप्प बसले. हे पहा, हे हीटर्स आणि गीझर्स, बॉयलर्स हे सगळं आपण सध्यापुरतं विसरून जाऊ. सध्या माझ्या मनात मुळीच स्वस्थता नाही. कदाचित 5-6 महिन्यांनी जरा ठीकठाक झाल्यावर मग. बरोबर आहे, मी जावं हेच बरं. सॉरी, काही मनात ठेवू नका. इकडूनही बाहेर जायची वाट आहे. मी तुमची केस तुम्हाला बाहेरच आणून देतो. मी बाहेर थांबलो. बाहेरच्या खोलीचं दार उघडंच होतं. संपतराव त्यांच्या पत्नीशी हलकेच काहीतरी बोलले. शशिकलाबाईंची मान सावकाश वर आली आणि उघड्या दारातून माझ्यावर खिळली. मी माझी मान खाली घातली. सध्या किमतीचं जमत नाहीये. मी आगाशांना काही दिवसांनी परत बोलावलंय. हा. हातात माझी केस घेऊन बाहेर येता येता संपतराव मोठ्यानं म्हणाले. शशिकलाबाई काही बोलल्या असल्या तर ते मला ऐकू आलं नाही. केस माझ्या हाती देऊन हलकं हस्तांदोलन करून संपतराव माघारी वळले. मी 3 पायऱ्या उतरून खाली अंगणात आलो. हिवाळ्याचा, आमच्या प्रोडक्टला सोयीचा लहान दिवस मावळला होता. अंधार साकळून आला होता. गार वारा सुटला होता. दुसऱ्या दिवशी सकाळच्या वर्तमानपत्रातली ती काळी ओळ अंगावर झेपावत आल्यासारखी वाटली. गॅसमुळे स्त्रीचा मृत्यू. पोलिसांना मृत्यू संशयास्पद वाटला नाही. काल रात्री 12च्या सुमारास सौ शशिकलाबाई देशमुख, वय अदमासे 42, या आपल्या नवीन घराच्या स्वयंपाकघरात गॅसमुळे अत्यवस्थ स्थितीत सापडल्या. हॉस्पिटलमध्ये नेण्याआधीच त्यांचे प्राणोत्क्रमण झाले होते. पोलिसांच्या सांगण्यावरून सौ शशिकलाबाई यांची मानसिक अवस्था बिघडली होती असे समजते. यापूर्वी त्यांनी एकदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यांना उपचारासाठी 2 वेळा मेंटल हॉस्पिटलमध्येही ठेवण्यात आले होते असे समजते. सौ शशिकलाबाईंच्या मृत्यूबद्दल पोलिसांना कोणताही संशय येत नाही. पोस्टमार्टमनंतर शव संपतराव देशमुख यांच्या ताब्यात देण्यात आले. खरोखर काय झालं असावं याचं कोडं मला कधीच उलगडणार नाही.
ही होती आपली आजची कथा ekahivalisandhyakali. अशा katha, चित्रपट मला भयंकर आवडतात. म्हणजे शेवटपर्यंत खरंच काय घडलंय आणि कोण खरं बोलत होतं किंवा कोण खोटं बोलत होतं हे आपल्याला अजिबातच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं, कोण खरं बोलत असेल? मला विचाराल तर मला असं वाटतं की शशिकलाबाई खरं बोलत असतील. कदाचित आपली सिंपतीसुद्धा अशा व्यक्तीकडे जाते म्हणूनही असेल. तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला अशा katha माहीत असतील तर त्या माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा, कारण मला विशेष आवडतात. या धाटणीचे बरेचसे चित्रपटही असतील, म्हणजे जुना इत्तेफाक नावाचा मूवी असेल किंवा आत्ताच काही वर्षांपूर्वी येऊन गेलेला त्याचाच रिमेक असेल इत्तेफाक. तर तो चित्रपट मला भयंकर आवडला होता, कारण शेवटपर्यंत कोण खरं बोलतंय हे कळतच नाही आणि शेवटी आपल्याला एक धक्का बसतो की बापरे, हे काहीतरी वेगळंच होतं. पण अशाच जी आपली katha आहे आजची, अशाच धाटणीचा एक चित्रपट आहे, धोका नावाचा चित्रपट होता, जे फार काही ग्रेट चित्रपट नाही आहे, पण katha फार मिळती जुळती आहे. तो चित्रपट तुम्हाला पाहता आला तर तुम्हाला नक्की पहा. तुम्हाला या कथेचं आणि त्या चित्रपटातलं साम्य नक्कीच आढळेल. तर तुम्हाला काय वाटलं हे मला नक्की कळवा आणि वाचन आवडलं असेल तर तेही मला नक्की कळवा. आणि आवडत असेल, katha आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाहीये. आणि आपण लवकरच भेटूयात एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.